चिपळूण तालुक्यातील पोफळे गाव महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी मैनुद्दीन कासिम सय्यद यांची निवड बिनविरोध करण्यात आली. नुकत्याच झालेल्या ग्रामसभेमध्ये हा निर्णय घेण्यात आला. अध्यक्षपदाची निवड करत असताना गावातील ग्रामस्थ तसंच दादासाहेब साळवी, बाबूसाहेब साळवी, श्रीराम पवार, किसनराव पवार, संजय बामणे, संजय जाधव, वैभव पवार, अब्दुलभाई सय्यद, इब्राहिमभाई सय्यद, युसुफभाई सय्यद, सरपंच उस्मानभाई सय्यद, मधुसेठ इंदुलकर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य वर्ग, ग्रामपंचायतीचे कर्मचारी वर्ग आदी यावेळी उपस्थित होते. तसंच मैनुद्दीन सय्यद अल्पसंख्याक Ratnagiri जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. सर्व स्तरावरून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
ग्रामसभेमध्ये नवनिर्वाचित सदस्य आपले तंटामुक्ती अध्यक्ष ज्यांची निवड झाली ते आमचे सय्यदवाडीचे ग्रामस्थ मैनुद्दीनभाई सय्यद. मी त्यांना तंटामुक्तीचे अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना मी माझ्या कुटुंबाकडून आणि गावातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज पोपळी गाव हे मोठं आहे खूप आणि त्या गावाची लोकसंख्या जवळजवळ 5,000-5,500 लोकसंख्या आहे. तर त्यांनी गावात जेवढे जेवढे काय तंटे असतील ते निपक्षपातीपणे त्यांनी सोडवावे, जेणेकरून आमच्या या तंटामुक्ती अध्यक्षाचं त्या पोपळी गावापुरतं नाव रोशन नसावं, ते अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्याचं नाव रोशन व्हावं, एवढीच मी माझ्याकडून शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो.
माझं नाव मैनुद्दीन कासिम सय्यद, मी झोपडी गाव रहिवासी आहे. परंतु मला सोलाने गावने जे मला पद दिले तंटामुक्त अध्यक्ष, तर मी हे संपूर्ण सोलाने गावाचे जे हजर होते ग्रामस्थांना, जे हजर नव्हते त्यांचा मी त्यांचा मनापूर्ण धन्यवाद करतो. आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सदस्य बापू सालवी आणि सर्व ग्रामस्थांचा, सर्व सदस्यांचा मला जे पद दिलं त्याच्याबद्दल त्यांचा मला आशीर्वाद असावा आणि मी संपूर्ण सत्यप्रतिनिधित्व न्याय देईल आणि त्या ग्रामपंचायत खोपटीच्या सोलाने गावाचं नाव उचित करेन असे मी मनपूर्वक
मीटिंग आज 30 तारखेला घेण्यात आली. त्यामध्ये नवनियुक्त तंटामुक्त अध्यक्ष मैनुद्दीन कासिम सय्यद यांची निवड झाली. माझ्याकडनं, माझ्या सहकार्याकडनं त्यांना शुभेच्छा आहे. परंतु त्यांनी गावात एवढी मोठी ग्रामपंचायत आहे खोपडी, त्याचे काय अडचण आले तर त्यांनी सोडावा, त्यांना आम्ही कळकळीची विनंती आहे आणि त्यांना पुढची चाल हे करावे ही माझ्याकडनं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी मुनीर शेख, चिपळूण, Ratnagiri, NTV news Marathi.